म्हणजे ह्या पायावर जेव्हा केलं तेव्हा पाय असा खटकन उडत होता जेव्हा ते शॉक देत होते त्यावेळेला, पण हा पाय उडत नव्हता माझा. There was no sensation on this leg at all. आणि मला इतकी वेळ हा पाय उडत नाही आणि मला भीती काय वाटली की ह्या पायाला असंच झालं आणि अजून काही झालं तर. पण हा पाय उडतच नव्हता कारण त्याला सेन्सेशनच नव्हतं ह्या पायाला. अजूनही सायली माझ्या पायाला सेन्सेशन नाही. मी चालते ती माझ्या विलपॉवरवरती, ह्याच्यावर चालते.
क्या बात आहे पण.
इतके वर्ष आज पण कोणाला कळत नाही <laughs> काय हे आहे ते. पाय ठेवताना मला जरा जपून ठेवायला लागतो दरवेळी. नवं प्लेस असली की मी फार सांभाळून चालते, खाली बघून चालते की कोणी पडू नये आपण अशी.
बापरे पण.
पण ती टेस्ट झाली तेव्हा त्यांना कळलं की हा आतपर्यंतच्या व्हेन हिच्या डॅमेज झालेल्या आहेत आणि त्याला औषध काय तर फक्त स्टिरॉइड्स, फक्त पेन कमी करणं हाच त्यांचा एक उद्देश होता.
बापरे.
बाकी ते म्हणे आम्ही नर्व्स तर काय परत आणू शकत नाही तुझ्या, तुला चालता येईल, पळता येईल, सगळं करता येईल, तो पेन थांबला की तुझं सगळं होईल. पण हे व्हायला मला जवळजवळ 4 वर्ष लागली आणि त्याच्यात होणारे सिमटम्स एवढे भयानक होते, काय सांगू तुला. <laughs> केस जाणं, कारण प्रचंड प्रमाणात स्टिरॉइड्स, म्हणजे मी जवळजवळ मला आठवतं 50 mg सकाळ, 50 mg दुपार, 50 mg संध्याकाळ आणि 50 mg रात्र.
बापरे.
<laughs> एवढं घेत होते.
डेंजरस.
आणि हे जेव्हा 15-20 दिवस घेतल्यानंतर एक दिवशी सहज केस विंचरायला म्हणून मी गेले आणि तिथनं पुंचकाच्या पुंचका बाहेर आला. आणि आता कळलं की आता आपले सगळे केस जाणार. <laughs> खूप गंभीर होतं ग 18व्या वर्षी हे कळणं फार फार कठीण होतं माझ्याकरता. आणि परत मून फेस झालेला त्यात, बरं 18 वर्ष सरून गेलो होतो, मी 20 वर्षाची झाले होते. आणि केस जाणं, मून फेस होणं, गोरी पान गोरी चुटुक्क झाले होते कारण बाहेरच पडत नव्हते. तेच एक मला फार कौतुक वाटायचं, किती गोऱ्या झालो, किती गोऱ्या झालो असं वाटायचं. आणि मून फेस म्हणजे हे सगळं असं मस्त फुललेलं, कारण एरवी मी इतकी बारीक होते ना, त्यामुळे मला ते जाडेपण, I was enjoying it <laughs> की जाडेपण, जाडी झाली आहे मी आता, जाडी झाली आहे. पण त्याच्यात एक सिमटम्स असे होते की एकदा मला आठवतं, माझ्या डॉक्टरांनी आईला सांगितलं होतं की हिला भरवावं लागेल, ही खाणार नाही, अगदी म्हणजे लहान मुलासारखं तिला पोळी भाजी भरवावी लागेल. आणि माझं बरोबर उलटं झालं. इतकी भूक लागायची मला, इतकी भूक लागायची की एकदा मी जवळजवळ 15 ते 20 पोळ्या गटवल्या होत्या.
बापरे.
आणि माझ्या आईला असं वाटलं की हिला गंभीर अजून दुसरा आजार नाही ना होणार, भस्म्या रोग. आणि त्यावेळेला असे मोबाईल्स नव्हते ग पटकन फोन करायचा, आईला ऑफिस उघडावं लागायचं. माझी आई एका रेवा गॅस कंपनीमध्ये मॅनेजर होती. मग त्या मालकानी तिला कंप्लीट सूट दिली होती की रात्री पण तुम्हाला असं वाटलं कधी फोन करा तर you can तुम्ही फोन करू शकता. आणि तिने डॉक्टरांना फोन केला, अहो माझी मुलगी इतकं खातीये. पण डॉक्टर म्हणाले, अगं हे चांगली गोष्ट आहे, ती खाते तर खाऊ दे, उलट she is getting recover fast.
हो.
आणि खरंच तसं झालं, हळूहळू रिकवर झाले. पण ह्यात केस जाणं, डोळ्याची आयसाईट जाणं, ह्या सगळ्या गोष्टी.
आयसाईट.
माझी एकदा आयसाईट गेली अगं अचानक, कुठली तरी एक गोळीचा इफेक्ट झाला माझ्या ह्याच्यावर आणि आयसाईटच गेली. सकाळपासून मला दिसेनासच झालं. काय करावं कळेच ना. आई डॉक्टरांकडे धावली. त्यावेळेला मात्र माझी आई हलली की अरे बापरे, की हिला दिसत नाही म्हणजे ही काय आता, म्हणजे कुठली स्टेज आली ही आता. पण डॉक्टर म्हणे काही नाही, एका गोळीचा तिच्यावर इफेक्ट झाला आहे, ते बघू संध्याकाळपर्यंत तिची आयसाईट येईल. आणि संध्याकाळी आयसाईट आली माझी, आली तर दोन दिसायला लागलं, पण नंतर नंतर it was normal. मग नंतर परत मला त्या गोळ्या दिल्या नाहीत त्यांनी. मग हळूहळू आपण म्हणतो ना रिकव्हरीला लागले मी. मग आधीमध्ये त्यांनी स्टिरॉइड्स कमी केले, परत वाढवले, कारण स्टिरॉइड्स ही अशी गोष्ट असते जी पटकन बंद करता येत नाही.
नाही.
जशा तुम्ही हे करता तसे टेपरिंग करावी लागते. आणि मग हळूहळू टेपरिंग करत करत मग केस यायला लागले. मग हळूहळू मला चालण्यात जरा थोडी ताकद यायला लागली. पण हेवीनेस खूप होता, कारण फिरतच नव्हते ना इतके वर्ष.
बरोबर.
तर 75 किलोची मस्तपैकी झाले होते मी. मग हळूहळू मी बारीक व्हायला लागले. आणि मग एकदा जेव्हा माझा वॉकर सुटला कायमचा, तेव्हा मी आईला म्हटलं की मी नोकरी करू का, कारण मला कॉन्फिडन्स यायला पाहिजे ना, माझ्यात कॉन्फिडन्स गेला होता.
बरोबर.
कशी मी नाटकात काम करू, कशी मी हे करू असं वाटायचं, कोण घेणार मला असं वाटायचं. आणि मला नेहमी रस्त्याने चालताना असं वाटायचं, बस वगैरे आली की वाटायचं ही बस आपल्या अंगावर आली तर, खूप भीती वाटायची. मग हा कॉन्फिडन्स येण्याकरता मी आईला न सांगता एलाइट अकॅडमीमध्ये अर्ज केला आणि मला बोलवणं आलं.
बापरे! क्या बात है!